नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmi.in या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, 22 तारखेला अयोध्येमध्ये रामजन्म मंदिराचा लोकार्पण सोहळा आहे आणि या निमित्त सर्व देशभरामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. पुण्यातही असाच एक कार्यक्रम त्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेला आहे. या ठिकाणी पुण्यामध्ये अपने अपने राम हा कुमार विश्वास यांचा कार्यक्रम जो आहे, जे प्रभू श्रीरामांबद्दल माहिती देणारा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. murlidharmohal यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. नक्की कार्यक्रम काय आहे, कधी आहे आणि कशा पद्धतीचं त्याचं स्वरूप आहे याची माहिती आता आपण murlidharmohal यांच्याकडनं घेणार आहोत.
समस्त देशवासियांसाठी अत्यंत आनंदाची, अभिमानाची घटना ही 22 जानेवारीला होती आहे, घडती आहे. ती म्हणजे गेले अनेक वर्षे, शेकडो वर्षानंतर रामलल्लांचं आगमन हे जगातील सर्वात सुंदर अशा मंदिरामध्ये होतं आहे आणि त्यानिमित्तानं संपूर्ण देशभरामध्ये याच निमित्तानं खूप काही कार्यक्रम, आनंदोत्सव, उत्सव हे साजरे होणार आहेत. याचाच एक भाग म्हणून आणि अयोध्येतील राम मंदिराच्या लोकार्पणाचा औचित्य साधत पुण्यामध्ये दिनांक 18, 19 आणि 20 जानेवारीला प्रभू रामाच्या कथेचं आयोजन करण्यात आलं. देशामध्ये आणि देशाबाहेरमध्ये सुद्धा ज्यांच्या रामकथा खूप गाजल्या, किंबहुना त्याला खूप लोक प्रतिसाद देतात, उपस्थित राहतात, असे डॉक्टर कुमार विश्वास यांच्या प्रभू रामाच्या कथेचा कार्यक्रम पुण्यातील सप महाविद्यालयाच्या मैदानावरती होतोय आणि त्यानिमित्तानंच आपण या सगळ्या उत्सवामध्ये पुणेकर मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होत आहेत. साधारणतः रोज किमान 80,000 ते 1 लाख लोक त्या ठिकाणी येतील असा आमचा अंदाज आहे. सर्वांना खरं तर मोफत त्या ठिकाणी प्रवेश आहे. नागरिकांची गैरसोय होणार नाही यासाठी त्या ठिकाणी सगळ्या सुविधा उपलब्ध केल्या जातील. अगदी आरोग्याच्या सुविधा असतील, अग्निशमन असतील, किंबहुना पाणी असेल, टॉयलेट्स असतील, वाहन पार्किंगची व्यवस्था असेल, या सगळ्या व्यवस्था खूप चांगल्या प्रकारचं नियोजन आम्ही केलं आहे. त्यामुळे पुणेकरांना आपल्या माध्यमातून मी आवाहन करीन की मोठ्या संख्येनं आपण या आणि या उत्सवामध्ये सहभागी व्हा. प्रभू रामाच्या या कथेचा आस्वाद घ्या, आनंद घ्या.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्यांना अपडेट आम्ही आमच्या batmi.in या न्यूज चॅनलवर देत राहणार आहोत. आमचं batmi.in हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.